नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आता तुमच्या घराच्या वरती Roof Top Solar सिस्टीम बसवता येणार आहे, तेही अडीच हजार रुपयांमध्ये. तर काय आहे ही योजना ते आता आपण पाहूया. शंभर युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय Roof Top Solar योजना राबवण्याबाबत. तर महाराष्ट्र शासनाने हा शासन निर्णय उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिज कर्म विभागामार्फत दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा निर्गमित केला आहे. तर या संदर्भात प्रस्तावनामध्ये राज्यातील वाढते औद्योगिकरण व शहरीकरणामुळे पारंपरिक विजेची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. या विजेची निर्मिती प्रामुख्याने कोळसा, पेट्रोलजन्य पदार्थ, नैसर्गिक वायू या ऊर्जा सं संसाधनांपासून होत आहे. सदर ऊर्जेची संसाधने मर्यादित स्वरूपात असून भविष्यात संपुष्टात येणारी आहेत. अशा ऊर्जा स्रोतांचा बेसुमार वापर केल्याने हवेच्या प्रदूषणात मोठी भर पडत आहे. यामुळे वैश्विक तापमान वाढ आणि पर्यावरण बदलाचा अनिष्ट परिणाम सर्वांना सोसावा लागत आहे. ग्लासगो येथे झालेल्या C O P twenty six परिषदेमध्ये भारताने अपारंपरिक ऊर्जा निर्मितीचे उद्दिष्ट पाचशे गिगावॅट ठेवले आहे. तसेच सन दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के इतकी ऊर्जा अपारंपरिक ऊर्जा स्रोतांपासून निर्माण करणे, एकूण अनुमानित कार्बन उत्सर्जन एक ट एक अब्ज टनांनी कमी करणे, कार्बन तीव्रता दोन हजार पाचच्या आर्थिक पातळीपेक्षा पंचेचाळीस टक्क्यांनी कमी करणे, तसेच दोन हजार सत्तर पर्यंत निव्वळ शून्य उत्सर्जनासाठी प्रयत्नशील राहण्याच्या भारताने कटिबद्ध दर्शवली आहे. दारिद्र्यरेषेखालील अथवा मध्यमवर्गीय नागरिकांसाठी वीज वापर व त्याचे मासिक बिल ही त्यांच्या उत्पन्नाच्या दृष्टीने मोठी खर्चाची बाब आहे. त्यामुळे सदर ग्राहकांना मासिक वीज बिल वेळेवर भरणे जिकरीचे बनले आहे. त्याकरिता अपारंपरिक ऊर्जेचा वापर वाढविणे हे या धोरणाच्या माध्यमातून शासनाने ठरवलेले आहे. आपण पाहिलं की या योजनेमध्ये काय काय उद्देश येतात. त्यानंतर आता आपण पाहूया या योजनेची संरचना काय असेल. तर या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील सुमारे एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस घरगुती वीज ग्राहक व ज्यांचा वापर शंभर युनिटपेक्षा कमी आहे असे सुमारे तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल असे घटक हे यामध्ये समाविष्ट करण्यात येणार आहेत. यानंतर आता आपण बघूया की लाभार्थ्यांचा जो गट आहे तो कसा असणार आहे, कोणते लाभार्थी या निकषामध्ये बसणार आहेत.
तर यामध्ये सर्वात प्रथम आपण बघूया सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी प्रति किलोवॅट आधारभूत किंमत पन्नास हजार इतकी गृहीत धरल्यास वीज ग्राहक आणि राज्य शासन तसेच केंद्र शासन यांचा हिस्सा कसा असेल ते खालीलप्रमाणे या तक्त्यात दिल्याप्रमाणे आहे. आता घरगुती वीज ग्राहकांचा गट म्हणजेच प्रकार, तर एक नंबरला आहे दारिद्र्य रेषेखालील ग्राहक. ग्राहकाचा हिस्सा रुपये दोन हजार पाचशे रुपये, राज्य शासनाचा हिस्सा हा असणार आहे सतरा हजार पाचशे रुपये आणि केंद्र शासनाचा हिस्सा असणार आहे तीस हजार रुपये. यानंतर दुसरा प्रकार आहे शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक. यामध्ये सर्वसाधारण गट असणारे, याच्यामध्ये ग्राहकाचा हिस्सा दहा हजार रुपये आणि राज्य शासनाचा हिस्सा दहा हजार रुपये, तसेच केंद्र शासनाचा हिस्सा तीस हजार रुपये. यानंतर अनुसूचित जाती, याच्यामध्ये ग्राहक हिस्सा असणार आहे पाच हजार रुपये, राज्य शासनाचा हिस्सा असणार आहे पंधरा हजार रुपये आणि केंद्र शासनाचा हिस्सा असणार आहे तीस हजार रुपये. यानंतर अनुसूचित जमाती, याच्यामध्ये ग्राहकाचा हिस्सा असणार आहे पाच हजार रुपये आणि राज्य शासनाचा हिस्सा असणार आहे पंधरा हजार रुपये, तसेच केंद्र शासनाचा हिस्सा असणार आहे तीस हजार रुपये. अशा प्रकारे ही योजना ग्राहकांसाठी योजना राबवली जाणार आहे. तर ही योजना अतिशय सुकर आणि सोपी अशी योजना ही दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांसाठी असणार आहे. तर या योजनेचा सर्वच जे दारिद्र्यरेषेखालील कुटुंब असतील, ज्यांचा वीज वापर हा शंभर युनिटपेक्षा कमी असेल, अशा ग्राहकांना फायद्याचा ठरणार आहे. तर ही योजना सुरू झालेली आहे. तर या योजनेचे कशा प्रकारे आपल्याला अर्ज करता येईल किंवा कशा प्रकारे आपण याचा फायदा घेऊ शकतो या संबंधित मी एक सविस्तर एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, तसेच बेल आयकॉन बटनला दाबून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती तुम्हाला लगेच तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. तर ही होती माहिती मित्रांनो, Lay Bhari Mahiti, माहिती जी बदल घडवते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.